हॅलो, कशा आहात फ्रेंड? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर आज आहे सॅटर्डे, आहे मला सुट्टी. आता तुम्ही म्हणाल कशापासून? खरं तर सागरण त्यांना सुट्टी आहे म्हणून मला सुट्टी आहे असं म्हणतो आपण. लेडीजला कधी सुट्टी नसते. तर आता मी जी तयारी करू राहिली, पहिले प्लॅन होता साडी नेसायचा, तो कॅन्सल करून टाकला आणि ड्रेस घालून घेतला. हा माझा फेवरेट ड्रेस आहे बरं का. हा साडीवरचा ड्रेस आहे, साडीचा बनवला आहे. नवी साडी कट करून मी ड्रेस बनवला, तर मला फार आवडतो. सागरण त्यांना तेवढंच नाही आवडत, पण मला आवडतो. तर मी आता वेअर केला आहे. आणि हे कुठं जाऊन बसले त्यांनाच माहिती. घरातले कामं सांगितले तर होईल का? नाही होणार. आता काय करताय त्यांनाच माहिती. आणि थोडंसं किराणा करायला जायचं आहे, सुट्टी तर नंतर होणार नाही माझ्या तर. आणि अजून येतं येतं करून अजून यायचा पत्ता नाही.
चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करू. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझी तयारी झाली आहे, सागर ते आले, फायनली आम्ही निघालो आहे आता. तर आम्ही चालले माऊली लॉन्सला कांकऱ्याच्या इथे. मी आता दरवाजा लावून घेते गॅलरीचं. मी नसताना जोरात नको आदळायला हवेमुळे, नाही तर जी राहिलेली काच आहे ती बी फुटून जाईल. आणि इथे निघालो आहे आम्ही. दरवाजा सागर ते बंद करताय. आणि सई माहीची बडबड चालू होती. सई स्कूलला गेलेली होती. आणि माझा खोकला काही कमी होत नाही. तर इथे लिफ्टजवळ आलो आहे आम्ही. लिफ्ट येते, वरती गेली. निघालो आहे फायनली आम्ही गाडीवर आता, आमच्या माझ्या गाडीवर. आणि आज गाडी चालवत आहे सागर ते. आणि मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. थोडंसं वाकडं तिकडं झालं आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणतात ना, त्याचप्रमाणे प्रयत्न केला आहे. आणि आम्ही निघालो आहे आमच्या इथून. तर बघा आम्ही पोचलो आहे माऊली लॉन्सला. आणि हे आहे माऊली लॉन्स. आणि इथे आहे आता कांकरिया, तुम्हाला दिसेलच. हे आहे कांकरिया, जिथे आम्ही आता किराणा करणार आहे. थोडासा एंट्री केली बघतात तुम्ही, सगळं दिसेल. तर आता शॉपिंग केल्यानंतर मी तुम्हाला भेटते, कारण की फोन घेऊन मला शॉपिंग करता येणार नाही.
आत्ताच आम्ही घरी आलो आहे किराणा करून. किराणा एवढा एवढा, पण पैसे मात्र भरपूर झाले. किराणाच्या नावाला काहीच प्रकार नाही. यांचा खाऊ जास्त होऊन जातो. हा बा, हा खाऊ, ज्यूस, बिस्किट
आणि कुरकुरे, आणि आणि पोंगे.
कुरकुरे अजून हां, पोंगे. याच्यामध्येच माझे किती पैसे जातात. मॅगी.
सगळं घेतलं.
आणि माझं नाव. किराणा जास्त लागतो मला. चला मग.
इथे किराणा तर सागर यांनी ठेवून दिलेला होता. मी खाली थांबले होते तोपर्यंतच, तर तेवढ्यात ठेवून दिलेला होता म्हणून मी दाखवू शकले नाही. आता इथे मी करायला घेतला आहे स्वयंपाक, कारण भूक लागली आहे. इथे गॅसवर चढवलं आहे मी गाजर, सागर यांनी काल किसून ठेवलेले होते, ते फ्रीजमध्ये ठेवलेले होते. आता काढून केव्हाचे ठेवले तेच ठेवले. कढई ठेवली तापायला, त्याच्यातच गाजर आहे किसलेले आणि तूप टाकून आता मिक्स करून घेते उचटणीने. आता इकडे मी गिलके घेतलेले आहे दोन, धुवून ठेवलेले होते मी अगोदरच. आता थोडंसं दूध होतं म्हणून मी टाकून दिलं आणि दूध आणतील म्हटलं सागर आणि ते तेव्हाच बाकीचं टाकेल. तर इथे मी गिलके कापून घेते. तुम्ही बघू शकता एकीकडे सागरांना भूक कंट्रोल नव्हती होत म्हणून ते भेळ बनवत आहे. एक बाउलमध्ये घेतले त्यांनी भत्ता, हा कराडचा पत्ता आहे. आणि इथे मला कांदा कापायला लावताय ते. घाण वगैरे काढून दिले त्यांनी मला. खायचं राहिलं का मग सगळे उद्योग येतात आम्हाला, नाही तर काहीच नाही येत. आता इथे बारीक चिरून कांदा देते मी. टमाटो पण चिरायला लावला मला त्यांनी आणि टमाटा पण चिरून टाकते मी आता त्याच्यात. आणि मला म्हणे तू पण खायला चल. त्यांना म्हटलं मी भाजी टाकून देते फोडणीला, मग येते, तोपर्यंत तुम्ही चालू करा. त्यांनी आता मिक्स वगैरे करून घेत आहे आणि पुढे जातील ते खायला. आणि इथे मी गिलके चिरून घेते. चिरायच्या गोष्टी जीवावर येतात, पण निवडायचं तर त्याच्यापेक्षाही जास्त जीवावर येतात. तर इथे कढई ठेवते, गॅस चालू करते. एक गिलकं कापलं गेलं, आईने दिले होते गिलके. आता दुसरे गिलके कापून घेते आणि तेही चिरून घेते. आणि तुम्ही बघू शकता इथे फास्ट फास्ट चिरावं लागतं, जास्त फास्ट केलेलं नाही आहे व्हिडिओ. आणि आता ब्लॉग एडिटिंग मी ही रात्री करते, कारण की सकाळी तुम्हाला हा ब्लॉग यायला पाहिजे. असाच आपण नियम बनवूया. आता एकीकडे गाजरचा हलवा चाळून घेते. आता त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे डायरेक्ट ताटच ठेवून दिलं आहे. तर हे माझं तळण केलेलं तेल होतं, तर आम्हीच खाणार होतो म्हणून मी ते त्यातनंच तेल यूज करून घेतलं आहे. शक्यतो मी कोणाला असं तेल देत नाही. आता याच्यात लसूण टाकला आहे मी, फोडणी द्यायची आहे मला. याच्यात काळा मसाला, हळदची भाजी बनवते मी. आता गिलकीची चटणी बनवते मी. त्याच्यात मसाला टाकल्यानंतर चाळून घ्यायचा आहे. खूप ठसका उठला होता आज आणि तो निघत नव्हता, सगळ्या घरामध्ये होता. आणि गिलके टाकून मस्त चाळून घेतलेले आहे. मसाल्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि परत एकदा आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे.
आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. आता गिलक्याला ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळं पाणी टाकायची काही गरज पडत नाही. आता इकडे झालं, इकडे आली आहे मी भेळ खायला. बघू शकता तुम्ही, दरवाजा लावायचा आहे मला पहिले. आणि आता मी भेळ खाते. तुम्ही म्हणाल एकटीच खाते, त्यांनी ऑलरेडी खाल्ली आहे आणि त्यानंतरही माझ्याकडनं घेणार आहे ते खायला आणि ते खातीलच. तर एकीकडं माही खाऊ घालत होती वेफर्स, कारण की सईचा भोंगा चालू होता, तिला घेऊन गेलं नाही म्हणून. तर ती आम्हाला खाऊ घालत होती. मला बिलकुल नाही आवडत होती ते वेफर्स, पण तिची निस्ती जबरदस्ती चालू आहे. आणि इथे मी आता भत्ता खाऊन घेते, थोडा बाकी राहील, सागर आणि तेही घेतील, खातील. असं आई तर कधीतरी खायला भेटलं ना खूप छान वाटतं. आणि माझ्याकडनं बघा घेऊन घेतला आणि खाऊन घेतला. ते इथे बसले ते TV पाहत, मी स्वयंपाक करत होते तोपर्यंत. आणि माही त्यांच्यासोबत वेफर्स एन्जॉय करते, दोघं बापलेकी एन्जॉय करते वेफर्स. आणि इकडे बघा मी भाकरी करताना दिसते, म्हणजे मी दिसतच नाही आहे तुम्हाला, मेन भाकरीचंच दिसलं तरी भरपूर असतं, तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तर भाकरी थापून घेतली मी, आता तव्यावर टाकून देते, पाणी लावून देते. आणि छान तापलेलं राहिलं तर भाकर खूप छान होते. तुम्ही बघू शकता एक भाकर टाकली मी, पाणी वगैरे लावले, पण माझ्याकडनं गॅस बारीक राहिला होता, फुल करायची विसरली होती. आता दुसरी भाकर मी बनवायला घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान रगडून घ्यायचं आहे पीठ. भाकर खायला खूप छान लागते, पण भाकरी वेगळ्या पोळ्या वेगळ्या करायचं म्हटलं का मला जीवावर येतो. एकच काहीतरी राहिलं तर बरं वाटतं. तर पोरी काही जेवल्या नव्हत्या, तर मग इथे मी आणि सागरच होतो जेवायला. तर सई पण येऊन लागलेली होती, त्यामुळे ती पण नाहीच म्हटली, कारण ती भाकर खातच नाही. आणि इथे बघा उलटून झालेली भाकर भाजू द्यायची आहे. खूप वेळ लागतो भाजायला, कारण तवा तापलेला नसतो. आणि भाकर चेक करून घ्यायची आहे भाजलेली की नाही. व्यवस्थित भाजलेली राहिली का मग पलटून घ्यायची आहे आपल्याला. आणि डायरेक्ट गॅसवर आपण भाजून घेतोय. आम्ही याच पद्धतीने करतो भाकरी. इथे भाकर रेडी झालेली माझी, छान भाजून घ्यायची आहे. आणि परत गॅसवर तवा ठेवायचा आहे, दुसरी भाकरही टाकायची आपल्याला.
पाणी लावून घ्यायचं आहे. आणि इथे गॅस फुल आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आता पलटून घेऊया आपण. एकीकडे गाजरचा हलवा पण चाळून घेते मी आणि परत झाकण ठेवून देते. तर इथे भाकर घेतली आहे. सागरांना सांगितलं घ्या तुम्ही खा, भाजी पहिलेच उचलून द्यायला लावली होती मी. आणि इथे मस्त आता भाकरी भाजल, पलटून दिलेली आहे. छान भाजून घ्यायची आहे. खोकल्याने खूप जाम केला आहे, इग्नोर करा त्या आवाजाला. भाकर रेडी झालेली आहे माझी भाजून. इथे माही चढली, मी पाणी भरत होती प्यायसाठी, तेवढं ती सटकून पडली. तुम्ही बघू शकता थोडक्यात आहे, थोडंफार दिसलंच तुम्हाला. तेव्हा पडली ना, खूप जोरात पडली, पण देवाची कृपा तिला लागलं वगैरे काही नाही, थोडंफार हलकंसं लागलं. तिचे पप्पा खूप चिडले होते तिच्यावर. आणि आता आम्ही जेवायला बसलोय. तर गिलक्याची चटणी आणि भाकरच होती. संध्याकाळी अश्विनी दादा ते आलेले होते. गप्पा मारण्याच्या नादात मी फोनहून रेकॉर्डिंगच करणं विसरून गेले, म्हणजे ब्लॉग बनवणं. मग त्यांना घेऊन बाहेर आलो होतो आम्ही तेजल हॉटेलला. मला शक्यता व्हेज थाळी नाही आवडत, त्याला कारणं वेगवेगळे, आणि पण सगळ्यांनाच न्यायचं होतं म्हणून व्हेज थाळीच प्रेफर केली. तर जेवायला बसूया आपण, सगळे प्रकार आहे त्याच्यात आणि जेवण करूया.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही घरी येऊन लागलो आहोत. दादा ते गेले आणि आता घरी आल्यानंतर मी भांडे घासले, थंडी वाजायला लागली, कपडे वाळत टाकले, कपडे धुवायला लावायचे, ते सकाळी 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 लावून देते, मग सई दुपारी वाळत टाकून देईल. आणि आता थोडंसं मशीनवर बसते, कामं भरपूर पडलेले पेंडिंग.
तर आता थोडाफार पसारा आहे, कपडे काढले वाळलेले, ते बाकी आहे घड्या घालायचे. आता ते सईलाच घालायला लावेल. आणि सईला तिच्या मामाने घेतलं आहे बड्डेचं गिफ्ट कॅरम, आणि माहीनेही गिफ्ट घेतले, सोबत सानूनेही गिफ्ट घेतलं दादाकडनं. बिचारा माझा दादा, चंदन चांगलं लागलं आहे त्याला, पोरी फार चंदन लावून देतात. आणि आता बघा सगळ्याच्या सगळ्या जाऊन बसले आहे दोघीजणी खेळायला. असे प्रकार चालू आहे रात्रीचे. आता भांडे भांडे खेळत आहे. आता कोणी काय सांगाल यांना, रात्र झोपायला असते, उद्या पूर्ण दिवस आहे खेळायला. नाही खेळायचं यांना. Kitchen set, kitchen set, kitchen set नाही भेटला, पण डॉल सेट घेऊन आले मॅडम आमच्या सई मॅडम, माही मॅडम. आणि सईला जे पाहिजे होतं तेच घेतलं. कॅरम कधीचा मागत होती. आणि
पण सईला डॉल हाऊस पाहिजे.
आता चला आजचा ब्लॉग इथे संपवूया. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.